आळूच्या पानांपासून आपण नेहमीच आळूची वडी बनवतो, पण आज मी तुमच्यासाठी याच पानांपासून छान कुरकुरीत असे समोशांसारखे भजे बनवणार आहोत. नमस्कार, Asha Cooking Corner मध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला मग मस्त कुरकुरीत भजी बनवूया. त्यासाठी इथे मी आळूची पानं घेतलेली आहेत, ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि त्याचं देठ जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे. थोडंसं जाड असेल मागची बाजू, ती सुद्धा थोडंसं देठाचं काढून घ्यायचंय. बघा इथे सगळ्या पानांचं मी देठ व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे एक एक पान घेऊन ते सेंटरला असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेंटरला कट झालं की आपल्याला या पानांना ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचे, असं त्रिकोणी शेप द्यायचा आहे त्याला. छान कट करायला पण अगदी सोपं आहे, कोणत्याही शेपमध्ये कट करू शकतात. मी इथे सगळी पानं अशी ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेते आणि खाताना सुद्धा आपल्याला खूप कुरकुरीत आणि एकदम छान लागतात. मुलं तर खूप आवडीने खातात. बघा सगळे पानं मी असे त्रिकोणी शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कप एवढं बेसन पीठ घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी दोन वेळेस घेतलेला आहे, कारण हा कप अर्धा मापाचा आहे त्यामुळेच दोन वेळेस घेतलेला आहे. तुम्ही एका वाटीचा वापर करून फक्त एक वाटी एवढं बेसन पीठ भजीसाठी घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला या बेसन पिठामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावर घेऊन असा व्यवस्थित चोळून तो बेसनामध्ये घालायचा आहे. ओव्याने तर खरंच खूप छान टेस्ट येते, खाताना सुद्धा एक एक ओवा असा दाताखाली आला का खूप छान टेस्ट येते. त्यानंतर फक्त कलर येण्यासाठीच हळद घालायची, खूप जास्त हळद घालायची नाही, कारण काय होतं आपण भजी करताना सोड्याचा वापर करतो त्यामुळे थोडासा लालसर भज्यांना कलर येतो. त्यानंतर आपल्याला चवीपुरती मिरची घालायची आहे, लाल तिखट पावडर. त्यानंतर इथे काही वाटण तयार करून घ्यायचे, त्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, हे दोन हिरव्या मिरच्या, जिरे आणि आल्याचा अर्धा इंच तुकडा घेतलेला आहे. हे आपल्याला व्यवस्थित कुटून असं त्याचं वाटण तयार करून घ्यायचंय आणि हे घालायचंय. त्यानंतर आपल्याला चिमूटभर फक्त सोडा घालायचा आहे. तुम्ही बघू शकता फक्त एक चिमूटभरच आपल्याला इथे सोडा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधारण एक कप पाणी घेतलेलं आहे, पण एक कप आपल्याला लगेच घालायचं नाहीये, थोडं थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे, नाहीतर पीठ आपलं पातळ होण्याची शक्यता असते. हे मी हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकतात, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, हाताला खरंच खूप जळजळ होते मिक्स करताना. त्यानंतर असं थोडं थोडं पाणी घालून मी पीठ व्यवस्थित भिजवून घेतेय. बघा आपलं किती छान व्यवस्थित असं पीठ भिजलं गेलेलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. बघा मी साधारण सगळंच एक कप पाणी घातलेलं नाहीये, थोडंसं उरलेलं आहे. तुम्हाला जर पीठ घट्ट वाटलं तर ते उरलेलं पाणी थोडं थोडं घालून मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकतात अगदी आपण भज्यांसाठी पीठ, कांद्या भज्यांसाठी जे पीठ भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ केलेलं आहे. त्यानंतर बारीक केलेली कोथिंबीर घालायची आणि थोडी चिली फ्लेक्स घातलेली आहे. आपले भजे पण छान दिसायला पाहिजे आहेत ना, हे अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर जे आपण त्रिकोणी आकारामध्ये आळूचे पानं बारीक करून घेतलेले होते किंवा कट करून घेतले ते या प्रकारे बेसन पिठामध्ये असे बुडवून घ्यायचे. सगळे आळूची पानं मी त्या ताटात घालून घेते, म्हणजे तिकडे तेल गरम झालं की आपण लगेच टाकू शकतो. मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. थोडंसं आपण जे पीठ भिजवलंय ते एक छोटासा असा ड्रॉप त्या तेलामध्ये घालायचं, तो लगेच वरती आला की म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं नाहीये. त्यानंतर मी हे भजे तेलामध्ये सोडतीये. सोडताना हाताला चटका बसणार नाही याची पण काळजी घ्या. तेलात भजी सोडली की एखाद सेकंद ते व्यवस्थित अशी खालची बाजू शेकून घ्यायची आणि त्यानंतर व्यवस्थित असे भजे पलटवायचे आहेत. व्यवस्थित दोन्ही साईड एकदम कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवा, म्हणजे आपली भजी जळणार नाही आणि छान कुरकुरीत होतील. तुम्ही बघू शकता भजे पण असे आपले टम्म असे फुगलेले आहेत. त्यानंतर एका टिश्यू पेपर प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवायचा आणि त्यावर ही भजी काढायची, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ते निघून जाईल. आणि हे भजे तर जास्त तेलकट अगदी म्हणजे कांदा भजीसारखे असे खूप तेलकट काही बनतच नाही, खूप छान लागतात. बघा इथे सगळे भजे मी व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. कुरकुरीत आळूच्या पानांची भजी रेडी आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. Thank you.